नमस्कार, mahasatta न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. अपक्ष उमेदवार vishalpatil यांची कॉमेडी करणे विरोधकांच्या चांगलेच अंगलट आलंय. विरोधकांनी केलेल्या उलटसुलट चर्चेमुळे लिफाफा हे चिन्ह घरोघरी पोहोचलंय. vishalpatil हे देखील लिफाफा चिन्ह कसे मिळाले याचा किस्सा धमाल कॉमेडी स्टाईलमध्ये सांगत आहेत. त्यामुळे सुरुवातीला अवघड वाटणारे लिफाफा चिन्ह विरोधकांची टीका आणि कॉमेडी स्टाईलमुळे घरोघरी पोहोचल्याचे दिसून येत आहे. अपक्ष उमेदवार vishalpatil यांना लिफाफा हे चिन्ह मिळाल्यानंतर vishalpatil ही भाजपची बी टीम असून त्यांना भाजपकडूनच लिफाफा मिळाला आहे अशी जोरदार टीका विरोधकांकडून करण्यात आली. तसेच भाजपसह सर्वच पक्षांनी लिफाफा हे अत्यंत अवघड चिन्ह असून ते लोकांपर्यंत पोहोचणारच नाही अशी गेल्या आठ दिवसात इतकी चर्चा केली की vishalpatil यांचे चिन्ह घरोघरी पोहोचले. vishalpatil यांनी देखील संधीचा योग्य फायदा घेत अत्यंत विनोदी शैलीत लिफाफा हे चिन्ह कसे मिळाले याचा रंगतदार किस्सा सांगत आहेत. पहा प्रचाराची विनोदी स्टाईल.
हा लिफाफा चिन्ह आपल्याला मिळाला, हा का मिळाला, कसा मिळाला तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. माझं नाव खाली मतदार यादीतनं मतपेटीतनं खाली आणायचा प्रयत्न केला. ग्रामपंचायतीला अर्ज भरल्यावर लोकसभेला अर्ज भरले. तिथं कसं असते, नावं आधी तीन पक्षाची पहिला नावं येतात, मग अपक्षांची नावं येताना ती पूर्वी कसं होतं, जो पहिला अर्ज भरेल त्याचं पहिलं नाव. मी सगळ्यात पहिला अर्ज भरला, मला वाटलं पहिलं नाव माझं राहील. त्यांनी नियम बदललाय म्हणे, आम्ही बारा खड्याप्रमाणे नाव लावलं, म्हणजे क ख ग घ न च छ ज ज न ट ठ ड ढ न. माझं नाव विशाल व म्हणजे य र ल व श शेवटी माझं नाव गेलं सतरा नंबरला. मी म्हटलो आता काय व्हायचं, कधी लोक माझं नाव ओळखणार, माझं चिन्ह ओळखणार, काय मतं देतात लोक, काय होते कुणाला माहित. पण नियतीचं कसं असतं बघा, योगायोग कसा असतो, त्या एका मशनीत सोळाच नावं बसतात. त्यामुळे एक मशीनवर लागली सोळा नावं, दुसरी मशीन जोडावं लागली, दुसऱ्या मशीनीत माझं नाव गेलं पहिल्या नंबरला. चोर प्रयत्न करतात की विशाल पाटलाला खाली खेचायचं, खाली खेचायचं. देव म्हणतो vishalpatil तुझी आता वेळ आली आहे, तुझं नाव मी वर नेणार, वर नेणार. आता दोन मशीनी लागणार, एक डाव्या हाताला एक उजव्या हाताला. डाव्या मशीनीला सोळा नाव असणार. आता डावा हात अशुभ असतो, त्यामुळे डावा हात काय वापरायचा नाही, बटणं दाबायची नाही. उजव्या हाताला असणार दुसरं मशीन, उजव्या हातातलं, त्याच्यावर पाचच नावं असतात. सगळ्यात पहिलं नाव असणार विशाल प्रकाश बापू पाटील. सरळ हात करायचा, वाकडा बी करायची गरज नाही, सरळ हात करायचा आणि बटन दाबायचं लिफाफ्यात. या लिफाफ्यातनं संदेश पाठवायचा आहे तुम्हाला, या लिफाफ्यातनं दिल्लीला संदेश पाठवायचा आहे की सांगलीचा खासदार हा दिल्ली ठरवत नाही. सांगलीचा खासदार हे मुंबईत बसून तुमच्या सोयीप्रमाणे सेटलमेंट मांडवल्या भानगड्या करून मुंबईत ठरत नाही. सांगलीचा खासदार हा सांगलीची जनता सांगलीतच ठरवणार, हे तुम्हाला संदेश त्या लिफाफ्यातनं पाठवायचा.